सिडकोने घरे विकताना गरिबांचा विचार करावा, महेंद्रशेठ घरत यांचे उद्गार. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. खांदा रेल्वे स्थानकाजवळ आयोजित नवव्या प्रॉपर्टी प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार विक्रांत पाटील आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना महेंद्रशेठ घरत म्हणाले की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि अटल सेतूमुळे रायगड जिल्ह्याचा वेगाने विकास होत आहे. मात्र उलवे, पनवेल, खारघर, पुष्पकनगर भागात घरांच्या किमती वाढत असल्याने गरीब व सर्वसामान्यांना घरे परवडण्याशी होतील. त्यामुळे सिडकोने घरे बांधताना आणि विकतानाही गरिबांचा विचार करणे आवश्यक आहे, असे त्यांनी सांगितले. दरम्यान आमदार विक्रांत पाटील यांनी पनवेल परिसरातील वेगवान विकासामुळे घरांची मागणी वाढणार असल्याचे सांगत प्रॉपर्टी प्रदर्शनामुळे ग्राहकांना योग्य पर्याय उपलब्ध होतील, असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला जळगावचे माजी आमदार गुरुमुख जगवानी तसेच क्रेडाई BANM Raigad builder welfare असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. हे प्रदर्शन 4 दिवस चालणार आहे. News कट्टा एक्सप्रेससाठी रायगड जिल्हा संपादक संजय गायकवाड.